रायगड पोलिसांच्या वतीने फिटनेसविषयी जनजागृती करण्यासाठी रविवारी कर्जत-खोपोली रस्त्यावर 10 किलोमीटरची सायकलिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या उपक्रमात परिसरातील पोलीस अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सायकलपटूंनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलाय. या मोहिमेचे विशेष घोषवाक्य होते “फिटनेस की डोस, अर्धा घंटा रोज”. या माध्यमातून युवकांसह सर्वसामान्य नागरिकांनी रोज थोडा वेळ शारीरिक तंदुरुस्तीला द्यावा, असा संदेश या ठिकाणी देण्यात आलाय. कर्जत-खोपोली मार्गावरील नांगुर्ले ते अंजरुन या 10 किलोमीटर अंतरावरती ही स्पर्धा पार पडली आहे. विजेत्या सहभागींचा बक्षिसांनी सत्कार देखील करण्यात आलाय. तर रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी या उपक्रमाविषयी माहिती देताना सांगितलंय, नागरिकांनी नियमित व्यायाम करून आरोग्याची काळजी घ्यावी, यासाठी ही मोहीम राबवण्यात आली आहे. त्यांनी कर्जत-खोपोली परिसराच्या निसर्गरम्य सौंदर्याचं कौतुक देखील केलंय. या कार्यक्रमाला कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल, कर्जत पोलीस निरीक्षक संदीप भोसले, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्यासह खोपोली पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून या उपक्रमाचं स्वागत केलं आहे. तर कर्जत खालापूर भागात अशा प्रकारचा उपक्रम पहिल्यांदाच झाल्याने परिसरात उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. रायगड पोलिसांच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे.